जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आता आमचा नावनकोंड धबधबा बघितला आम्ही, तर आता आम्ही जात आहे राहटेश्वर मंदिर. आम्हाला माहीत नाही, आम्ही कधी गेलो नाही राहटेश्वर मंदिरावर, पण थोडं गुगलमध्ये सर्च केलं आणि तिथं जरा स्पॉट चांगला दिसतोय, तर जाऊन बघतो काय तुम्हाला सुद्धा दाखवतो, कारण की हे हिडन स्पॉट आहेत, इथं कोणी पर्यटक जात नाही, ते फक्त लोकल लोकांना माहीत असते. आणि आम्ही तळे बाजारामधून दोन किलोमीटर समोर आलो आहे, तर ते तीन किलोमीटर दाखवत आहे राहटेश्वर. तर मित्रांनो, आम्ही पोचलो या पुलावरती आणि ही नदी आहे devgad रिव्हर, devgad नदी असं याला म्हणतात. आणि बघा तुम्ही सुंदर नजारा, स्वर्गाहुनी सुंदर कोकण आपले. आता हे, हे असे ठिकाण आहे की हे लोकांना, पर्यटक लोकांना माहीत नाही आहे, तर इकडे कोणी येत नाही असं. शांत आहे नदी एकदम, पण जबरदस्त व्ह्यू आहे. दिसते की नाही केरळ सारखं दिसते लोकेशन, devgadमधलं मिनी केरळ. बंडे दादा यशवंत नामदेव कदम, राहटेश्वर गाव, खालची वाडी. तर आपण पण जाऊन बघूया. पाऊस पण नाही आहे, ढगाळ वातावरण आहे पण पाऊस काहीच नाही आहे, एकदम क्लीन आहे, काहीच घाण नाही. नाही तर पुण्यामध्ये त्यांच्या पुण्याच्या इकडच्या जे नद्या आहेत बरेच घाण करून ठेवतात पब्लिक, कचरा टाकलेला असतो, प्लॅस्टिक तर बरेच असते. पण कोकणात, कोकणातल्या नद्या एकदम क्लीन असतात आणि इकडचे लोक घाण नाही करत नद्यामध्ये. तर आपल्याला निघायचं आता राहटेश्वर मंदिराकडे.
कोकणातले मंदिर बघण्यासारखे आहेत, पण
लोकेशन अजून पुढे जात.
निसर्गाच्या कुशीत, पहाडाच्या कुशीत. तर राहटेश्वर गाव आहे. तर राहटेश्वर मंदिर समोर आहे. हे दुसरं महादेवाचं मंदिर वाटतं.
हा हे होय. हे मंदिर.
राटेश्वर आहे. गुरु गुरववाडी.
तर ते मागे गेलं ते राटेश्वराचं मंदिर नव्हतं, हे राटेश्वराचं मंदिर आहे. आम्ही थोडं कन्फ्यूज झालो. तर श्रीदेव राहटेश्वर मंदिर, आमदार नितेश नारायण राणे प्रयत्नातून. तर चला आपण महादेवाचं दर्शन घेऊया. काय होतं आणि ते गुरववाडी इकडेच आहे का?
हा पहिले इकडे गुरवाडी इकडे, त्याच्या पुढे ती खालची वाडी, अं, वरती आपण चढलो की अमराई ती.
अच्छा, हां हां, अमराई. हे हे गाव कोणतं? राटेश्वर.
अं, राटेश्वर गाव हा म्हणजे आमचा तिकडे व्हाळ आहे सीमा, आणि हा ब्रिज इथे आणि कालवीपर्यंत नाही न्हावण कोणला तर तळवड्याला मोठा.
हां हां, अच्छा, तळवळेला. हां, तो बघूनच आलो आम्ही. म्हटलं अजून कोणता धबधबा आहे की त्या कालवीचा?
हा मोठा नाही प्रश्न
तुमचे बरेचसे मुंबईला पण असतील कामाला. आता आता गणपतीला येतील.
जास्त करून मुंबई येणार आता गणपती दैकाला.
अच्छा, शिमग्याला आणि गणपतीला गावाला येतात.
हा जास्त करून दैकाला इकडे येतात राटेश्वरमध्ये, आमच्याकडे गणपतीला येतात दिवाळीला पण.
हां हां, दिवाळीत येतात का? दिवाळीमध्ये? दिवाळीला कमी येतात.
दिवाळी पण आलं तरी कमी आहे. गावातले लोक मुंबईला जातात दिवाळीला, पण आता गाव आणि मुंबई सारखंच झालं, काय फरक नाही.
हां, <laughs> सारखंच झालं. तुमचं काय नाव?
विकास कदम
विकास कदम.
हा, ठाकरे.
ठाकरे, किरण ठाकरे. आणि freestyle bhatkanti म्हणून चॅनल आहे. तर चला मग दादा, thank you, भेटूया.
चला चला, thank you. हा चालेल चालेल. हा.
कोकणातल्या लोकांचा स्वभाव खूप छान आहे. बापरे, घंट्या बघा किती लावलेत. मूर्ती किती सुंदर आहे. हर हर सुंदर. devgad चॅम्पियन चषक दोन हजार चोवीस आत्ताच भेटलेली आहे माई. पेंढरी बॉईज पूर्ण क्रिकेटचे एक्सपर्ट आहे वाटते इथं. हे वन ट्रॉफी आहेत क्रिकेटच्या. तर क्रि क्रिकेट खूप खेळतात कोकणात. आंबा आंबा आहे का? हम्म, आंबा झाड उगलं आहे ते कोळीतून.
होय, वरती तरी की काय माहित पण.
कोणताही असेल पण तो. हो, तेव्हा मित्रांनो वरच्यावरच या आंब्याच्या कोयला झाड लागलं, झाड उगवलं ते बी बी मधून. बट ते जमेल गेलं होतं, उगवतील हे लावून देऊ कुंडीमध्ये. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तर संपवतो. तुम्हाला मंदिर कसं वाटलं आणि हा devgadमधला छोटासा केरळ कसा वाटला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय, thank you.